अमित शहा हेच महाराष्ट्राचे मूळ मुख्यमंत्री, फडणवीस हे केवळ शॅडो मुख्यमंत्री. हर्षवर्धन सपकाळ यांची शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर टीका. उपमुख्यमंत्री eknathshinde, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीवर काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी महत्त्वाचे वक्तव्य केले. हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटले की हे सत्तेसाठी एकत्रित आलेले आहेत, यांचे विचार एक नाहीत, त्यामुळे यांच्यात टोळी युद्ध अनेक दिवसांपासून सुरू आहे. शिंदे यांनी दिल्लीश्वरांना गाठलेलं आहे, कारण devendrafadnavis शॅडो मुख्यमंत्री आहेत. मूळ मुख्यमंत्री अमित शहा आहे. सर्व कारभार अमित शहा चालवतात. ज्यांना ते सांगतात तेच मंत्री होतात आणि म्हणून छोट्या छोट्या तक्रारीसुद्धा त्यांच्या कानात घालाव्या लागतात. हे सरकार महाराष्ट्राचे स्वाभिमान गहाण ठेवून दिल्लीतून निर्णय घेऊ लागले आहेत. पार्थ पवार यांच्यासाठी क्लीन चिट मिळवण्यासाठीही ajitpawar यांना दिल्लीत जावे लागले होते. अब मारा तो मारा फिर से मार कर देख अशातला हा प्रकार आहे. छोट्या छोट्या गोष्टींसाठी अमित शहाकडे हे जातात आणि यांच्या टोळी युद्ध सुरू आहे, त्यामुळे हे वारंवार घडत असल्याचं सपकाळ यांनी म्हटलेलं आहे.
या सर्व प्रक्रियेचे 2-3 भाग पडतात. मुळात हे कोणत्याही विचाराच्या अनुषंगाने नव्हे, तर केवळ सत्ता, सत्ता आणि सत्ता हा परबलीचा शब्द असल्यामुळे सर्व एकत्र आलेले आहेत. आणि सत्तेसाठी एकत्र आल्यानंतर यांचं टोळी युद्ध जे आहे ते अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि या टोळी युद्धाच्या अनुषंगानं हे सरकार कार्यरत असल्यामुळे यांना गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार देखील आम्ही म्हणतो. राहता राहिला दिल्लीश्वरांना गाठणे, तर महाराष्ट्रातले devendrafadnavis हे शॅडो मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राचे मूळ मुख्यमंत्री जे आहेत हे अमित शहा आहेत आणि अमित शहा सांगतील तो त्यांना मंत्री बनवलं जातं, ती खाती दिल्या जातात आणि महाराष्ट्राचा सर्व कारभार हा अमित शहा चालवत असल्यामुळे छोट्या मोठ्या सगळ्या कुरबुरी ज्या आहेत या अमित शहांच्या कानावर घालाव्या लागतात आणि अमित शहा महाराष्ट्राचे सर्व निर्णय घेतात. कुठेतरी हा सरकार महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवून महाराष्ट्रातले निर्णय महाराष्ट्रात न होता हे आता दिल्लीवरून व्हायला लागलेले आहेत. 2 दिवसापूर्वी पार्थ पवारांना मिळाली जी क्लीन चिट आहे त्यासाठी ती मिळवण्याकरता देखील दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना अमित शहांना दिल्लीला जाऊन भेटावं लागलं होतं, याचं देखील स्मरण या निमित्ताने करून देतो.
काल अमित शहा सोबत झाले.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.